करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
यांचे आज दुःखद निधन झाले. खरोखर आज कॉंग्रेस पक्षावर दु:खाचा डोंगर कोसळला आहे. एक चांगलं काँग्रेसनिष्ठ व्यक्तिमत्व, एक हुशार व्यक्तिमत्व, जनमानसाची नाळ जोडणारं व्यक्तिमत्व आपल्यातून निघून गेले आणि आज आपल्याला खरोखर पोकळी निर्माण झाली आहे. ही पोकळी न भरून येण्यासारखी आहे. ईश्वर त्यांच्या आत्म्यात शांती लाभो एवढीच ईश्वर चरणी प्रार्थना.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.